क्लाउड कम्प्युटिंगचा कोर्स.
मी एक्स्ट्राचा खर्च करत नाही, तर मला मला दर महिन्याला 4000 पाहिजे.
मीही एक्स्ट्राचा खर्च करत नाही.
जे 12 वर्ष जे 12 वर्षाचे झालेले आहेत, 12 वर्षाचे, माझा कुठलाच एक्स्ट्रा खर्च नाही आहे.
चाराना पण नाही भेटत. एक रुपया देणार नाही. पाच 1.25 लाख डायरेक्ट 1.25 लाख टाकला की मला आवडतं.
12 वर्षाचे एक महिन्याचे 4000 पार्लर प्रमाणे किती झाले? 12 गुणिले 4, 12 12 24, 12 12, 48,000 एका वर्षाचे.
काय सांगू?
तसे टोटल 12 वर्षाचे माझे किती झाले?
मला नाही माहिती.
समथिंग 6 एक लाख रुपये होत आहे माझे.
हो हो.
मला तर टोटल 6 लाख पाहिजे. मी एकदाही नाही गेलेली आहे.
फुटकुळी एकदा का नाही थोबाड
मी जाते का पार्लरला बायकांसारखी फेशियल करायला, दगडे लोसन करा?
तू पण कमवतोय ना घर चालवायला, का मीच कमवतोय का फक्त?
तर मग मी काय करते त्या पैशांचं?
तुझा खर्चाचा मला सांग, हिशोब देत नाही का तू?
ब्ला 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 ब्ला.
हा हा, आता कसं माझ्यापेक्षा ना डबलची इन्कम तुझी आहे.
इन्कमचा विषय नाहीये, मी एक्स्ट्रा खर्च करते.
पण तो मनी मॅनेजमेंट नाही आहे तुझं.
तुझे दर महिन्याला काय राहत माहिती का? मला 4000 आठे लागणार, मला 3000 आठे लागणार, मला पेट्रोल लागणार, नेटले लागणार. मला नाही नेट लागत.
तू घरना बाहेर निघत जाय मग मग शहाणपणा कर.
नेट लागत की नाही? मला सगळ्यात जास्त नेट लागतं की नाही?
डुक्कर चाली. <laughs> ते खरं शहाणपणा करू.
ख ख ख ख ख ख नाही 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 नाही. आधी हिशोब बघून घे.
काय?
12 वर्षाचे, 12 वर्ष, 12 गुणिल्या 4000, सॉरी, किती नाही, ते बरेच वर्ष होतात. एक वर्ष
बरेच वर्ष होता आता. आता कसं काय बरे वर्ष? लग्नाला 12 वर्ष झाले का?
4000 गुणिले 12 महिने, असे 12 वर्ष, 6 लाख रुपये माझे होऊन गेलेले ना.
बरं.
आता ह्या पुढे म्हणजे प्रत्येक जानेवारी 30 जानेवारी आली, 28 30 जी असेल मंथ एंड, मला 4000 पाहिजे पार्लरसाठी.
हम्म. हम्म.
मी त्यात फेशियल करेल, वॅक्स करेल, मला जे पटेल ते करेल. मी येते, मी काय पण करेल, मला पाहिजे.
हे पण कर.
दात नाही काढायचे. मी मागितले का कधी? मागितले का? मी पुढं हात पुढून दिला.
भेटणार पण नाही. भेटणार पण नाही.
आणि आता जेवढे अकाउंटला उरलेले तेवढे पैसे माझ्या अकाउंटला पाहिजे.
भेटणार. बरं, एक काम कर, 3 तारखेपर्यंत थांब, जे उरले ना तुला देऊन टाक.
नाही, मी का बताऊ 3 तारखेपर्यंत?
पेमेंट वगैरे व्यवस्थित होऊन जाऊ दे ना.
ते सगळं होऊन जातं.
नेटफ्लिक्सचा रिचार्ज आहे.
माझ्या अकाउंटला पैसे राहतात तर ते सेफ राहतात, सेफ.
नाही, काय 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 सेफ बिफ नाही राहत. हट.
मोबाईल ऑर्डर केला तुझ्या बर्थडेसाठी, मोबाईल ऑर्डर उद्या परवा येतोय, व्हॉटएव्हर, येतोय की नाही?
कुठे आहे? बड्डे चालला गेला माझा. कुठे आहे मोबाईल? आता उद्या परवा होऊन गेलं.
येतोय की नाही?
कुठे येतोय मला काय माहिती, प्रूफ कुठे आहे?
कुठली बायको नवऱ्यासाठी असं चुटकीत बर्थडे आपला मोबाईल ऑर्डर करते? तू तर माझ्यावर किती प्रेमाचा वर्षाव करायला पाहिजे.
माझी तर खूप इच्छा आहे का, पण तू करू देत नाही ना.
नाही, काही नाही, मला पाहिजे म्हणजे पाहिजे.
काय पाहिजे?
दर महिन्याला 4000.
व्हिडिओ बनणार नाही तू.
मी कधीच हेअरकट पण नाही करस ना. मी कधी अशी पार्लर बायच ना बाय जाते मी बायकांसारखे पार्लरमध्ये तास तास, दोन दोन तास बसायला जाते का मी?
तू व्हिडिओ बनणार नाही तू. तर जाय घरमा बटेलच राहतो अशी पण.
बटायला का? अच्छा, काहीच माहित नाही. कधीच जात नाही मी, कधीच नाही. हा, आणि मला याले लागणार ना त्याले.
बायकोला पाय लाव ना, लक्ष्मी नाही भेटस हं?
अरे बस कर रे.
काय भिकारी संसाराला, संसारले लागस ना.
संसार नाव ना खाले परा पुरा पगार लिहिलेस ना.
संसारले लागस, मी का भिकारी
कालदीन जर कधी पडना बिडना नवरा चालता चुलता काही व्हयना, त्याला इमर्जन्सी मा तुला फोन करणा पडी, निकिता हात तुटी जायले, पैसा धाड, डॉक्टरकडे जावा नाही माले. अशी तू हालत कट्टा केलं म्हणी.
इतकी पण एवढं.
हा? गरीब ना माहित देख, अर्धा भुक्या नंगा पटेल माणूस सकाळ पाहिन खावाले देल नाही काही. हा?
जसं पण तुला समजतं ना, मी कॅमेरासाठी म्हणजे मी ओपन केलेला आहे, तर तू इतका फडफड फडफड करतो.
मग बरोबर आहे ना, समजून ना लोकेसले बी ऐकू दे ना. फड फड फड.
बरं जाऊ दे, प्रामाणिकपणे काही प्रश्नांची उत्तर दे.
नाही.
माझा खर्च आहे पार्लरचा.
कुठला? कोण पार्लर?
हा, आहे का कधी? आहे माझा काही पार्लरचा खर्च?
मग आहे ना, तू करत नाही तो विषय वेगळा आहे.
हा, असं नीट सरळ बोलायचं, फिरून नाही खाऊ घालायचं. बरं, मी माझ्या साड्यांचा वगैरे कधी तुला त्रास आहे? माझे ब्लाऊज वगैरे की भूषण मला कपडे घेऊन दे भूषण.
की जिंदगी एक सूटकेस मा पॅक होई जाई, इतला सामान आहे. बायकोले
प्रत्येक नवऱ्याचं तेच असतं. तू काहीतरी आगळं वेगळं करतोयस असं नाहीये भूषण. तू ती मांजरले नको चिवडू, तू त्या मांजरीला
I love you.
बघ, त्या मांजरीला किती छान तू I love you, I love you म्हणतो. मला कधी बोलला रे?
ती ना, आई बघ, I love you answer ना प्रेमाने दे, तुला सारखं नाही, शट अप. नाही, कुछ बोल भाई, कुछ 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 बोलती.
हा, मोबाईल सुट्टीच्या दिवशी पण दिवसभर मोबाईल बघत असतोस.
मग तुझ्या मागे मागे गोंडे.
तुला किती वेळ सांगितलं बाहेर चल आमच्यासोबत डिनरला, येतो?
नाही यायचं मला.
कधी तुम्ही मना व्हिडिओ, कधी तुम्ही मना व्हिडिओ देखील, तुम्ही मना मी बाहेर जेवायला जायला विन किंवा हाऊ नवऱ्याला मी असं तानी तानी सांगस की मला जाणं आहे, आपण जाऊ.
अरे माझ्यासारखा नवरा त्याला कारण असं आहे ना. जात जाय.
मुलासाठी माले तर नाही हाऊस अशी, कारण मला नाही आवडत बाहेर जायला, पण जयले तर आवडस ना.
अरे पण मला नाही आवडत, त्याला लई जात
त्याले जावांसाठी, त्याले लई जावांसाठी पण रावण्या करस तरी हाऊ माणूस ऐकस.
अरे पण मला नाही आवडत त्याला, चांगली गोष्ट आहे ना, मी पैसे वाचवतोय.
ना कुठे फिरणं माहिती माले, ना कुठे हारणं माले माहिती. पैशांचा विषयच नाही भूषण, आतून इच्छा पाहिजे जायची.
माझी खूप इच्छा नाहीये.
ना तू आमच्यासोबत कधी गावाला येतोस, ना माझ्यासोबत कधी व्हिडिओ मध्ये येतो.
का बरं येऊ मी?
आणि सगळ्याच असं
इतला हँडसम माणूस आहे की म्हणे काय इन मांजरना जोडे लगीन करली तर भाऊ तुले चांगली भेट जाते असं लोके म्हणतील. तुनी क्रेडिबिलिटी खराब व्हायची म्हणून मी येत नाही व्हिडिओ मा, समजणे का?
ही एवढं पण ओव्हर कॉन्फिडन्स नाही पाहिजे स्वतःवर.
फोटो अपलोड करायला नाही म्हणा, लोकेशने सांगेल ना तुला.
कितला आपी तर रे, ते पण माहिती आहे, आकाश आदाले.
हा, बर.
बे.
अख्खे शादाले सांगेल.
बे.
कुछ कोलो बा, कची बघते.
ती मांजरले कितला चिवडी रे.
कुछ कुछ करू. ओ बाई, कुछ बोली, कुछ बोली.
आडवी गोष्ट लावणी मी, मला पाहिजे म्हणजे पाहिजे, जेवढे मला दर महिन्याला 4000 पाहिजे पार्लरसाठी.
काय पाहिजे तुला? हा, का आता म्हणजे जमा करले?
नाही खात नाही खुत नाही. आता मग जायला डोकं फिरी, मी डायरेक्ट घर सोडी चालली जासून येतो.
तो दरवाजा आहे, निघ.
पगार पूर्ण घेऊन चालली मी आता.
हा?
बस जो बोंबलत.
काय?
जाऊ ना?
हा.
तुला काय वाटलं मी जाणार नाही असं?
जा ना मग.
जाऊन दाखवेल ना तुला.
पळ.